नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 3 गुणांसाठी 3 रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. 1, भौतिक साधनामध्ये किल्ल्यांचे महत्त्वाचे स्थान आहे. 2, विजयनगरचा पहिला राजा हरिहर हा होय. तिसरे विधान, सम्राट अकबराच्या नाण्यांवर टिंबटिंब हे चित्र होते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, नावे लिहा. 5 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1, गोंडवनची राणी राणी दुर्गावती. 2, उदयसिंहाचा पुत्र महाराणा प्रताप. 3, मुघल सत्तेचा संस्थापक बाबर. 4, बहमनी राज्याचा पहिला सुलतान हसन गंगू. आणि 5, विजयनगरचा राजा हरिहर. प्रश्न दुसरा अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, कोणत्या व्यक्तींनी लिहिलेल्या तवारिखा उपलब्ध आहेत? उत्तर, अल्बेरुनी, जियाउद्दीन बर्नी, मौलाना अहमद, याह्या बिन अहमद, मिर्झा हैदर या व्यक्तींनी लिहिलेल्या तवारिखा उपलब्ध आहेत. दुसरा प्रश्न, कृष्णदेवराय कारकिर्दीत कोणत्या मंदिराचे बांधकाम झाले? उत्तर, कृष्णदेवराय कारकिर्दीत हजार राम मंदिर व विठ्ठल मंदिर यांचे बांधकाम झाले. तिसरा प्रश्न, मौखिक साधने म्हणजे काय? उत्तर, लोकपरंपरेने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित झालेल्या साहित्याला मौखिक साधने असे म्हणतात. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, एका शब्दात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, संविधान म्हणजे काय? उत्तर, देशाच्या कारभारासंबंधीच्या तरतुदी एकत्रितपणे व सुसूत्रपणे लिखित स्वरूपात ज्या ग्रंथात नमूद केलेल्या असतात त्याला संविधान असे म्हणतात. दुसरा प्रश्न, लोकशाही म्हणजे काय? उत्तर, लोकशाही म्हणजे प्रौढ मताधिकाराच्या आधारे खुल्या व निपक्षपाती निवडणुकांद्वारा लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींद्वारे चालणारे राज्य म्हणजे लोकशाही होय. तिसरा प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. प्रश्न तिसरा, उत्तरे लिहा. 6 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उत्तर, सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते, त्यामुळे सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे कटाक्षाने टाळू. सूर्यग्रहण पाहताना काळ्या काचेचा किंवा विशिष्ट प्रकारचा गॉगलचा वापर करू.
दुसरा प्रश्न, आपला देश कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर, आपला देश भारत उत्तर पूर्व गोलार्धात आहे. तिसरा प्रश्न, चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे किती अंशाचा कोन करते? उत्तर, चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे 5 अंशाचा कोन करते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. तुम्हाला जर सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.